अमर मंडळ व्हॉलीबॉल बडनेरा यांनी राहुल शृंगारे यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ खेळाडूंचा सन्मान कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांनी अमर मंडळाचे दिवंगत संस्थापक रोशनसिंग ठाकूर यांना आदरांजली वाहिली, तसेच स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले. यावेळी नीलकंठ ठाकूर, प्राध्यापक सुभाष नगरेचा, किशोर मिसाळ, पापे ठाकूर, सुरेश गजभिये, विक्रम ठाकूर, दत्ता सावरकर, अनिल अंबुलकर, धर्मेंद्र ठाकूर, संदीप नावंदर आणि अब्दुल मजीद यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाला रफिक देशमुख, जावेद खान, सोहेल इरफान, तन्वीर, गोलू, आकिब, रिजवान, दीपेश आदी उपस्थित होते. राहुल शृंगारे यांनी सर्व ज्युनियर आणि सिनियर खेळाडूंना त्यांच्यातर्फे भविष्यात सतत पाठिंबा आणि प्रोत्साहन देण्याचे आश्वासन दिले. यावेळी राहुल शृंगारे यांनी सर्व अमर मंडळाचे ज्युनियर आणि सिनियर खेळाडूंचे आभार व्यक्त केले, ज्यांनी खेळाडूंना सातत्याने पाठिंबा आणि प्रोत्साहन दिले आहे. विदर्भ न्यूजकरिता शोएब खानची ही रिपोर्ट.